नमस्कार, मी माधव रामराजे चौसाळकर. दीपालिका दिवाळी अंक 2023 मध्ये प्रकाशित झालेली श्री सुधीर शिधये यांची घास रे रामा ही कथा सादर करतो. पूर्वी मुंबईत घरकामाला कोकणातून आलेली पुरुष माणसे असत. त्यांना रामागडी म्हणत. मुंबईकरांना हे आठवत असेलच. जरी त्यांची वैयक्तिक नावे काही असली तरी सर्वसाधारणपणे ते रामागडी म्हणूनच ओळखले जात. त्यांचे काम म्हणजे भांडी घासणे, कपडे धुणे, फरशी पुसणे, साफसफाई करणे वगैरे वगैरे. हल्ली मात्र मुंबईत, मी चुकत नसेन तर, ही जमात संपलेली आहे. त्यांची जागा मुंबईत जागोजागी झालेल्या झोपडपट्टीतील मोलकरणींनी घेतली आहे. हे सर्व आठवण्याचे कारण म्हणजे सध्याच्या कोरोनाच्या साथीमुळे निर्माण झालेली परिस्थिती. स्थानबद्धतेमुळे असे रामागडी घरोघरी निर्माण झाले आहेत. आता आमचंच पहा ना. मी सतीश, निवृत्त बँक अधिकारी, पत्नी सीमा गृहिणी, मुलगा उदय व सून नीता दोघेही IT कर्मचारी, नातू सौम्य अजून बालवाडीत. असं 5 माणसांचं छोटं सुखवस्तू कुटुंब. 3 बेडरूमचा प्रशस्त फ्लॅट. अजून काय हवं? सगळं कसं आखीव रेखीव होतं. घरात सगळ्या कामांना म्हणजे झाडू, पोछा, धुणे, भांडी आणि पोळ्या करणे वगैरे वगैरेसाठी बायका होत्या. पण कुठून त्या कोरोनाला अवदसा आठवली आणि त्याने आमची जगण्याची सगळी पद्धतच बदलून टाकली. बऱ्याच जणांना अंदमानातील स्वातंत्र्यवीर सावरकरांची आठवण झाली. अरे, मी आघळपघळ काय गप्पा मारत बसलोय, असं होतं बघा हल्ली. या स्थानबद्धतेमुळे मित्रांच्या गाठीभेटी नाहीत, मनसोक्त गप्पा नाहीत, कट्ट्यावरची टिंगलटवाळी नाही. मग काय करणार? व्यक्त व्हायची संधी मिळाली की ती सोडवत नाही. बरं, व्हॉट्सॲपवर किती टाईप करणार? त्यात जास्त मजा येत नाही. बायकोशी किती गप्पा मारणार? तिला राजकारण, अर्थकारण यातला अजिबात रस नाही. आता याबाबत मी जास्त काही सांगू शकत नाही. तुम्ही सुज्ञ आहात असं मी समजतो. त्यामुळे तुमच्या घरी तेच, माझ्या घरी असो. तर या लॉकडाऊनमुळे सगळीच पंचायत करून टाकली आहे. लॉकडाऊनमुळे पहिला दणका बसला तर आमच्याकडे कामाला येणाऱ्या बायका येणे बंद झाले. उदय आणि नीता यांच्या ऑफिसला जाणे बंद झाले. वर्क फ्रॉम होम सुरू झाले. सुरुवातीला वाटले थोडेच दिवस आहेत, नेऊ निभावून. आता कामाची वाटणी करणे क्रमप्राप्तच होते. उदय नीताने लगेच सांगून टाकले, आम्ही जरी घरून काम करणार असलो तरी आम्हाला घरकामासाठी जास्त वेळ शक्य होणार नाही.
हो, थोडीफार मदत आम्ही करू. ही अशी उपकाराची भाषा ऐकल्यावर मी सीमाकडे पाहिलं. मग तिने सगळी सूत्रे हातात घेतली आणि कामाचे वाटप करून टाकले. सकाळचा नाश्ता जेवण सीमाकडे, संध्याकाळचे खाणे रात्रीचे जेवण नीताकडे. वयस्कर व्यक्तींनी शक्यतो घराबाहेर कोरोनाच्या भीतीमुळे न पडणे चांगले, असे असल्याने बाहेरची सर्व कामे उदयकडे. बाकी किरकोळ कामे म्हणजे भांडी घासणे, पुसणे, जागेवर लावून ठेवणे, तसेच केर काढणे व इतर साफसफाई, वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुणे, वाळत घालणे, वाळल्यावर घड्या करून ठेवणे वगैरे किरकोळ कामे आस्मातिकांकडे. मी थोडी कुरकुर करून पाहिली, पण माझे नेहमीप्रमाणे काही चालले नाही. सौम्यची सर्व कामे सीमा आणि नीताने त्यांच्याकडे घेतली. अशा रीतीने कामाचे वाटप झाले. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच म्हणजे सकाळी 7ला सीमाने गाढ निद्रेत असलेल्या माझे पांघरूण खसकन ओढून काढले आणि ओरडली, उठा आता, पिंकी कामाला येणार नाही आहे. मी चहा करते तोपर्यंत तुमचे आवरा आणि चहा पिऊन कामाला लागा. खाडकन डोळे उघडले. म्हणजे आजपासून माझा रामागाड्याचा रोल चालू झाला म्हणायचा. पटकन चहा पिऊन झाडू हातात घेतला. रिंग मास्टर सीमा लक्ष ठेवून होतीच. अहो नीट झाला बरं का, कुंचराने चित्र रंगवल्यासारखा झाडू मारू नका, खाली बसून केर काढा, म्हणजे केर कुठे राहत नाही. असं काही हीच याआधी रोज केर काढत होती. मी तिला म्हटलं, तू मला काही शिकू नकोस, मी बँकेत मॅनेजर होतो म्हटलं. त्यावर लगेच तिची कॉमेंट आली, म्हणजे तुम्ही तिथे पण झाडू मारायचे की काय? असा राग आला होता तेव्हा, पण गप्प राहील. काम प्रथम हे माझे ब्रीद का बोध असे काहीतरी वाक्य होते. तिला सोफ्यावर पायवर घेऊन बसायला सांगितले व माझे काम सुरू केले. नशीब आमचा सौम्य अजून उठला नव्हता, नाहीतर त्याने घरभर धुडगूस घातला असता. माझ्या दोन खोल्या झाडून झाल्या आणि इकडे सीमाला गाणे सुचले. ती मोठ्याने म्हणू लागली, काढ रे रामा खोल्यातला केर तू, काढ रे रामा काढ, चटकन काढ केर तू रे, पटकन फुरशी पुस रे तू, कोपऱ्यातला केर विसरू नका जरा, भराभरा हात तू चालव रे, काढ रे रामा खोल्यातला केर तू, काढ रे रामा काढ, नाश्त्याची तयारी मला करायची रे, भांड्याची गरज त्याला पडली रे, मोरीतली भांडी साद घालती तुला, प्रेमाने हाताळणी त्यांची तू कर रे, घास रे रामा भांड्यांची रास, तू घास रे रामा घास, भांड्यांची पावडर कोणती, हे साबण मी कोणता वापरू हे, नको विचारू मला, डोके चालव जरा, दिसेल तुला ते समोरी रे, घास रे रामा भांड्याची रास, तू घास रे रामा घास. हे म्हणता म्हणता सीमा हळूहळू नाचरे मोरा नाच या चालीवर नाचायला लागली. मी भांडी घासायचे काम बंद करून तिच्याकडे बघत बसलो. एकदम तिला भान आले आणि ती ओरडली, अहो कपडे धुवायची पावडर काय घेतलीत भांडी घासायला? भांड्याची पावडर वेगळी आहे ना. तेलकट भांडी घासणीने नीट घासा, नाहीतर ओशटपणा तसाच राहील. आणि हो, भांडी धुवून झाली की ती ट्रेमध्ये ठेवा, ट्रे बाल्कनीत ठेवा भांडी वाळायला.
मी फक्त येस मॅडम म्हटलं, नाहीतर परत आमच्या मॅनेजरशिपचा उद्धार झाला असता. अशा रीतीने माझी सकाळची ड्युटी संपली. फार दमायला झालं हो, केव्हा एकदा नाश्ता करतो असं झालं होतं. उदय नीताही उठले होते. सगळे एकत्र नाश्ता करत असताना सीमाला मी म्हटलं, मी तुला मागेच म्हटलं होतं आपण डिशवॉशर घेऊया म्हणून, तेव्हा तो काही गरज नाही म्हणून विरोध केला होतास. आता ते मशीन कामाला नसतं का आलं? त्यावर हॉलमध्ये शांतता पसरली. घर में इतना सन्नाटा क्यों है भाई? हे बघायला आमचा नातू सौम्य धावत रूममध्ये आला आणि तो विषय तेवढाच राहिला. सगळ्यांच्या आंघोळी झाल्यावर आमच्या रामाच्या कामाचे दुसरे सेशन म्हणजे वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुण्याचे काम सुरू झाले. हे काम त्या मानाने सोपे असते. एकदा कपडे वॉशिंगमध्ये टाकले की निवांत, नंतर फक्त काढून वाळत घालण्याचे काम. दोन्ही वेळची जेवणे झाल्यावर परत येरे माझ्या मागल्या म्हणजे घास रे रामा. वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली उदयन आणि नीता आम्हाला त्रास होऊ नये म्हणून का आमचा त्रास होऊ नये म्हणून म्हणा दिवसभर खोली बंद करून आत बसायचे. आत नक्की कोणते वर्क करायचे काय माहीत. सौम्य आणि त्याच्या आजीची गट्टी जमलेली असायची. मोकळा फक्त मी असे घरातल्या कुठल्याही कामाला. अगदी वैताग आला होता. लॉकडाऊन कसाबसा रेटला, परंतु दुसऱ्या वेळेस परत 21 दिवस वाढला गेल्यावर अंगावर काटा आला. कोरोनाने आपला जीव घेण्यापेक्षा आपण कोरोनाचा जीव घ्यावा असं वाटायला लागलं. पण त्याच्यापुढे सध्या तरी आपण हातबल आहोत, आपण घरात राहूनच त्याला हरवायचे आहे असा मनाशी निश्चय केला. आणि मग सगळे एकदम सोपं वाटायला लागलं. आता त्या कामात आनंद शोधायला लागलो. जपानी कायझेनचे तंत्र अवलंबले. भांड्याचा ढीग साठूच द्यायचा नाही. लगेच धुवून विसरून पुन्हा पुसून जागेवर जायला लागली. घरात अनावश्यक खूप भांडी आहेत याचा साक्षात्कार झाला. मुख्य म्हणजे वेगळ्या व्यायामाची गरज वाटेनाशी झाली. झाडू पोछामुळे कमरेला, मांड्यांना तसेच भांडी घासणे हाताच्या बोटांना, मनगटाला, धुणे वाळत घातल्याने मानेला व खांद्याला व्यायाम आपोआप होत होता. ही कामे करता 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 दीर्घ श्वसनाचा व्यायामही होत होता. या बदललेल्या कार्यपद्धतीमुळे एक व कामात आनंद शोधण्याच्या वृत्तीमुळे तिसऱ्या वेळी लॉकडाऊन वाढवला गेला तेव्हा एवढे जाणवले नाही. ऐनवेळी वॉशिंग मशीन बिघडले तरी कोणाचे अडले नाही. ज्याने त्याने आपापले कपडे धुवून वाळतसुद्धा घातले. आता कोरोना नक्की हरणार याची खात्री पटली. शेजारच्या घरातून जीवनात ही घडी अशीच राहू दे हे गाणे लागले होते आणि इकडे सीमा त्याच चालीवर जीवनात हा गडी असाच राहू दे असे गाऊन मला चिडवत होती व तेवढ्यात उदयन आणि नीता बाहेरून फिदी फिदी हसत तिला साथ देत होते. मी पण मग त्यांच्या आनंदात सामील होत नव्या जन्मी नवा गडी मिळू दे असे नको म्हणूस म्हणजे झालं असे म्हणून सीमाला हात जोडले. अशा आनंदी स्थानबद्धतेत कोण म्हणतो कोरोना हरणार नाही? नक्कीच हरणार. Go corona go, go corona go.